हो, तुम्हाला पैसे पाहिजे का इटकर पाहिजे? इटकर.
विटकर.
हो, तुम्हाला पैसे पाहिजे का इटकर पाहिजे?
हे विटकर दे बाबा.
ए बाबा, अरे त्याच्याकडून पैसे मागायचे ना, इटकर कायला मागितली? पैसे झाले असते ना खर्चायला.
अरे, त्याला जर पैसे मागितले ना, त्याच विटकरीने डोकं फोडतो तो.
आयला आज कोणीच गरजू नाही भेटलं.
अय, अरे असं कमून करत असतो तू?
अरे, मला पैसे द्यायचे आहेत, पण गरजवंतालाच पैसे द्यायचे आहेत.
अरे, इथं आधीच मी पैशाच्या टेन्शन मध्ये आहे आणि तू अजून हेच कुठं नाही कर.
धरे पैसे.
हा. एवढ्याने काय होणार आहे?
हे बघ, एवढे पैसे जिंकलोय मी इंडिलक वर गेम खेळून.
इंडिलक?
अरे, तू जर माझा coupon code Indiluck dot com वापरून रजिस्टर केला ना, तर तुला दहा गोल्डन कॉईन आणि एकशे दहा रुपये welcome bonus भेटेल.
हा का?
आता मी तुला गेम खेळून दाखवतो. हे बघ, अकाउंटला पण पैसे आले.
अकाउंट लावून पैसे आले राव.
अरे, इथं प्रत्येक रिचार्जवर दहा टक्के बोनस भेटतो आणि twenty four by seven customer support available आहे.
अरे बापरे!
आणि यांचं युपीआय पेमेंट एवढं फास्ट आहे ना, डिपॉझिट आणि विड्रॉल लगेच होतंय.
आणि कसं खेळायचंय?
अरे, माझ्या बायोमध्ये गेमची लिंक आहे, तीच जाऊन तू गेम डाउनलोड करू शकतो. आणि सध्या आहे ना, इथं आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स जिंकू शकतोस. भारतातलं सगळ्यात ट्रस्टेड ॲप आहे.